श्रेयस अय्यरला ऑस्ट्रेलियाविरुद्ध होणाऱ्या दोन अनऑफिशियल टेस्टसाठी भारतीय संघाचं भारतीय ए संघाचं कर्णधार करण्यात आलं आहे. गेल्या जवळजवळ I P L संपल्यापासून श्रेयस अय्यर चर्चेत होता. श्रेयस अय्यर चर्चेत असण्यामागचं कारण होतं श्रेयस अय्यरचं भारतीय संघात न झालेलं सिलेक्शन. भारतीय संघ जेव्हा इंग्लंडविरुद्ध पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळण्यासाठी इंग्लंडमध्ये गेला, तेव्हा अनेक क्रिकेट पंडित असं म्हणत होते की या संघात श्रेयस अय्यर असायला हवा होता. श्रेयस अय्यर संघात असायला हवा होता याला कारणही तसंच ठोस होतं. श्रेयस अय्यरचा I P L दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स होता. जेव्हा जेव्हा श्रेयस अय्यर भारतीय संघात खेळला तेव्हा तेव्हा श्रेयसनं दमदार प्रदर्शन केलं होतं. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये, त्या अगोदर वर्ल्ड कपमध्ये श्रेयस अय्यरचं प्रदर्शन जबरदस्त होतं, शानदार होतं. श्रेयसची पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी निवड झाली नाही. त्यानंतर जेव्हा आशिया कप दोन हजार पंचवीस साठी भारतीय संघाची घोषणा झाली, त्याही वेळी प्रत्येक भारतीयाला असं वाटत होतं की या संघात श्रेयस अय्यर असायलाच हवा, किंबहुना श्रेयस अय्यर या संघात असेलच असं प्रत्येकाला वाटत होतं. परंतु संघाची अनाउन्समेंट झाली आणि या संघात श्रेयस अय्यर नव्हता. अजित आगरकरला जेव्हा विचारण्यात आलं की श्रेयस अय्यरची निवड या संघात का झाली नाही, अजित आगरकर म्हणाला की यामध्ये श्रेयस अय्यरचीही चूक नाही आणि आमचीही चूक नाही. श्रेयस अय्यरला कुणाच्या जाग्यावर घेण्यात यावं असा प्रतिप्रश्न अजित आगरकरने विचारला. श्रेयसचं स्थान टी ट्वेंटी संघामध्ये I P L दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त कॅप्टन्सी आणि बॅटिंगमध्ये जबरदस्त प्रदर्शन केल्यानंतर श्रेयसचं टी ट्वेंटी संघामध्ये स्थान नक्कीच बनत होतं. श्रेयसच्या नेतृत्वामध्ये किंग्ज इलेव्हन पंजाबनं I P एलची फायनल गाठली. I P एलच्या फायनलपर्यंत या नवख्या संघाला श्रेयस अय्यर घेऊन गेला. I P L दोन हजार चोवीसमध्ये श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात के के आरनं I P L trophy जिंकली होती. तब्बल दहा वर्षानंतर के के आर संघानं I P L trophy जिंकली. तीन एकदिवसीय सामने खेळण्यासाठी ऑस्ट्रेलियाचा संघ भारतात येणार आहे. त्यानंतर वेस्ट इंडिजचा संघ दोन कसोटी सामने खेळण्यासाठी भारतात येणार आहे. या सामन्यांच्या अगोदर ऑस्ट्रेलिया आणि भारताच्या ए टीममध्ये दोन अनऑफिशियल टेस्ट आणि तीन अनऑफिशियल वन डे सामने होणार आहेत. अनऑफिशियल टेस्टसाठी भारतीय संघाचं कर्णधारपद श्रेयस अय्यरला देण्यात आलं आहे. या संघामध्ये श्रेयस अय्यर कप्तान आहे. ध्रुव जुरेल या भारतीय संघाचा उपकप्तान आणि wicket keeper, backup wicket keeper म्हणून एन जगदीशन जो जोरदार फॉर्ममध्ये आहे. दुलीप ट्रॉफीमध्ये एन जगदीशनने खूप चांगली कामगिरी केली आहे. या संघातील इतर खेळाडू आहेत अभिमन्यू ईश्वरन, जो भारतीय संघामध्ये पदार्पण करण्यासाठी तब्बल गेल्या तीन ते चार वर्षापासून प्रतीक्षेत आहे. साई सुदर्शन, देवदत्त पड्डिकल, हर्ष दुबे, आयुष बदोनी, नितीश रेड्डी, तनुष कोटियन, प्रसिद्ध कृष्णा, गुरनूर ब्रार, खलील अहमद, मानव सुतार आणि यश ठाकूर. इंडिया ए संघात निवड झालेले सर्व खेळाडू यांचं गेल्या वर्षभरातील किंवा गेल्या काही मोसमातील कामगिरी भारतीय फर्स्ट क्लास क्रिकेटमधील खूप उत्कृष्ट राहिली आहे. आपला ठसा उमटवण्याची संधी या सर्व खेळाडूंना आहे आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध जेव्हा मुख्य संघाची निवड होईल तीन वन डे सामने खेळण्यासाठी, तेव्हाही या परफॉर्मन्सचा विचार केला जाईल. त्याचप्रमाणे मायदेशात वेस्ट इंडिज विरुद्ध होणाऱ्या कसोटी सामन्यासाठी हा परफॉर्मन्स नक्कीच विचारात घेतला जाईल. श्रेयस अय्यरसाठी I P L नंतरचा जो काळ राहिला आहे तो निश्चितच अनलकी राहिला आहे. यापुढे श्रेयस अय्यरसाठी चांगली संधी या दोन अनऑफिशियल टेस्टच्या रूपात चालून आली आहे. या अनऑफिशियल टेस्टमध्ये जर श्रेयसनं आपलं नाणं परत एकदा खणखणीत वाजवून दाखवलं तर श्रेयसची भारतीय संघामध्ये निवड होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. श्रेयसची निवड भारतीय कसोटी संघामध्ये झाली तर श्रेयस नक्कीच दमदार पुनरागमन करेल यात शंका नाही. दोन हजार सत्तावीसमध्ये जो वर्ल्ड कप वनडेचा होणार आहे त्या वर्ल्ड कपचं नेतृत्वही कदाचित श्रेयस अय्यर करेल अशा चर्चा सोशल मीडियावर ऐकायला मिळतात. पण भारताने कसोटी संघासाठी शुभमन गिलची कॅप्टन म्हणून निवड केली आहे. टी ट्वेंटीमध्ये सूर्यकुमार यादव भारताच्या आंतरराष्ट्रीय संघाचं नेतृत्व करत आहे. भारतीय संघ परत एकदा तीन फॉर्मॅटसाठी एकच कप्तान की प्रत्येक फॉर्मॅटसाठी वेगळा कॅप्टन या विचारात सध्या आहे. गगन भरारी Limitless या आपल्या आवडत्या चॅनलवरती मी स्वप्नील कडू आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे चॅनल गगन भरारी Limitless नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत क्रिकेट खेळत राहा, बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. धमाल करा, मस्ती करा, क्रिकेट एन्जॉय करा. Thank you.